Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. मित्रांनो, हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला महत्त्वाचे स्थान आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान गणेशांनी सर्व देवतांचे संकट हरले होते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि गणेशाची पूजापाठ केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी भगवान गणेशाच्या पूजेसोबत माता संकष्टी यांची देखील पूजा केली जाते. असे म्हणतात, माता संकष्टी या आपल्या मुलाबाळांवर कृपा करतात, त्यांचे रक्षण करतात, त्या मुलांना बुद्धी प्रदान करतात. यामुळे अनेक महिला आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात. चला तर मग पाहूया श्री गणेशाची कृपा आपल्या मुलांना मिळवण्यासाठी, मुलांसाठी मिळवण्यासाठी आपण कोणते उपाय करावेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिला उपाय, संकष्टी चतुर्थीला तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर गणेशाची घरात पूजा करू शकता. यानंतर मूर्तीला अभिषेक, अष्टगंध लावून फुलहार, दुर्वा अर्पण कराव्यात. तसेच धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर गणपतीला प्रिय असणारे लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर श्री गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा गणपतीचे श्लोक म्हणावेत. शेवटी आरती करून घरात प्रसाद वाटावा. यामुळे गणपतीची निश्चित कृपा मिळते, घरात सुखशांती आणि समृद्धी येते. यानंतर दुसरा उपाय म्हणजे मित्रांनो, संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी गणपती मंदिरात आपण जायचं आहे आणि गणपतीला लाल जास्वंदीचे फूल जे अतिशय प्रिय आहे आणि त्यासोबत दुर्वा अर्पण कराव्यात. असे म्हणतात, गणपतीला दुर्वा आणि जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय असल्याने त्यामुळे ते अर्पण जर केले तर इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. आपण सत्कर्माने मनात विश्वास आणि श्रद्धा ठेवून बाप्पाला प्रार्थना करून हे व्हावे. यानंतर आपल्या घरात जर आर्थिक अडचणी खूप असतील तर या संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरात जायचे आहे आणि मनोभावे गणपतीसमोर हात जोडायचे आणि आपला आर्थिक अडचण त्याला सांगायची. यानंतर गणपती मंदिरातच बाप्पासमोर बसून चिंतन करून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुमची मनोकामना बाप्पा निश्चित पूर्ण करतील. विवाह जमण्यासाठी देखील अनेकांना अडचणी येत असतात, त्यांनी देखील या दिवशी हा उपाय करू शकता. तुम्ही आपल्या घरातील गणपतीची पूजा करावी, त्यासोबत एक हळकुंड घ्यावे, घरातील गणपतीसमोर ते ठेवून आपली इच्छा बाप्पाला सांगावी.
नंतर ते हळकुंड घेऊन कोणत्याही गणपती मंदिरात जावे आणि बाप्पाच्या पायाशी ठेवून आपली कामना बाप्पाला सांगावी. हा उपाय केल्याने मनपसंत जोडीदार लवकरात लवकर मिळतो. शेवटचा उपाय, संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरी जे श्रीयंत्र असतं त्याची देखील पूजा करणं लाभकारी मानलं जातं. घरात श्रीयंत्र आणावे. संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी त्याची देवघरात पूजा करावी. श्रीयंत्रावर 2 सुपाऱ्या ठेवाव्यात. गणपतीसमोर हात जोडून आपली मनोकामना सांगावी. गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर या सुपाऱ्या लाल कपड्यात बांधून आपल्या पर्स किंवा घरातील तिजोरीत अथवा तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तिथे तुम्ही गल्ल्यात ठेवू शकता. अशाने बरकत आणि पैशांची कमतरता भासत नाही असा अनेकांचा अनुभव आहे. तर मित्रांनो, हे उपाय तुम्ही संकष्टी चतुर्दशीला नक्की करू शकता आणि त्याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, माहिती आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला व्हिडिओ शेअर करा.